तुमची दुसऱ्या.
दुसऱ्या.
पहिल्या त्याला दूध किती दिले?
8-9 8-9 चालली.
8-9 चालले का?
गिरीमधली गाय आहे, गिरीमधली. गिरीमधली गाय आहे.
गिर गाय मधले होय?
हा.
बर, बघून घ्या मित्रांनो. आता किती दिवस बाकी आहे तिला? 10-12 दिवस घेईल. किती किंमत सांगताय?
किंमत 70 सांगितली.
70 सांगितले का? मागटले आता?
आहे दोन दात वासरू.
पहिला रो दोन दात आहे, सोडून दाखवताय मला. फिरवा जरा, बघून घ्या मित्रांनो. पहिला रो दोन दात, टॉप क्वालिटीचा मोठ्या मापाचा लागलेला वासरू आहे. एकदम गुलाबाची पाकळ्यात गळ्यात घातली त्या हार तिच्या.
हे
बघून घ्या ठेपा वगैरे कसा आहे. फिरवा. हा हाय हाय, या पुढं. किंमत काय सांगताय मालक?
ती 2 लाख.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, या बाजारामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या गायी, पार्ट्या गायी या ठिकाणी असतात. तर आपण संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेऊन बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, बाजार कसा वाटतो कमेंट करून सांगत चला. एक कमेंट लाख मोलाचे. आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा. तर आपण चॅनलच्या माध्यमातून बैल बाजार, म्हैस बाजार, शेळी मेंढी बाजार, संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आपला एक ग्रुप आहे मित्रांनो WhatsAppवरती, तो ग्रुप देखील जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक देतोय. आणि बाजारात आलेल्या सर्वच गायी, पहिल्या वेताच्या, दुसऱ्या वेताच्या, पार्ट्या गायी, संपूर्ण गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्याला घर बसल्या संपूर्ण HF गाय असतील किंवा संपूर्ण बाजार पाहायला मिळून जाईल. तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. नमस्कार मालक, गाव कुठला आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. गिर गाय तुमची आहे काय?
सुरवड. हा.
कधी येले?
रात्री येले.
रात्री. किती दूध चिक काढलाय?
काढला की.
किती निघाल?
5 लिटर निघलाय.
<coughs> 5 लिटर. किती किंमत सांगता?
किंमत सांगतोय 70,000.
70,000. दाताला कसे?
सायदा ते.
साय दाते काय? दूध किती दिलं आता?
दूध देते किती आता?
हे वेत किती व्हायचं?
दुसरा आहे.
मग पहिल्या हाताला किती दिले?
पहिल्यांदा 7-7 दिले.
7-7 लिटर दिले. मी शांत आहे ना, धार काढू देते बाला बिला तसलं काय?
लय शांत, लय शांत.
बर, काय होईल द्यायची किंमत?
द्यायच्या 1000 2000 कमी जास्त करू.
तरी हिशोबात सांगा. लय होती किंमत, लय होती किंमत.
हां, 60ला द्यायची.
60ला द्यायची.
हां,
तर मालकाने द्यायचीच किंमत सांगितली मित्रांनो 60,000. शांत आहे मित्रांनो, 7-7 लिटर दूध आहे गायला. तर बघून घ्या, कुणाला पाहिजे असेल तर ह्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. तर संपर्क साधून घेऊ शकता. गिर गाय मिळतील का तुमच्याकडे अजून?
मिळते.
मोबाईल नंबर द्या.
9615194242.
धन्यवाद मालक. तर कुणाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी हां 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 यूट्यूबवरच येतो, तर बघून घ्या. बाजारामधील आपण बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या गाई कव्हर करूया. हो, ही कुणाकडला आहे? तुमच्यावाले आहे का? ते कुठल्या ब्रेडमध्ये येते मालक हे? माहित राहू द्या.
ही जर्सी मधली.
जर्सी मधला आहे, जुनी जर्सी होती ते.
हा, ती हिची 35.
किती किंमत सांगताय? 35. व्याल झाले पार्ट आहे?
येलेले आता 8 दिवस झालं.
8 दिवस झाले येले. कुठं आहे पिल्लू?
हिचं मरलंय हो गाडीत येताना.
गाडीतच मारलं काय?
चार गाया टाकलेले, मोहर गाळ्याखाली ओतले.
मग नीट आणाय ना भया.
काय ते गाडीत झाल्या कोण काय करणार त्याला.
बर, किती गाडी बारकी होती काय?
पिकअप होतं, चार टाकलेलं हो गाया, त्यामुळं.
कशाला मग तीन टाका या वासरू राव, हे झालं. बरं असू द्या. किती किंमत सांगताय?
35 35, 12 लिटर दूध आहे त्याला आता.
आता सध्या बोलीत मिळेल 12 लिटर एका टायमाला, दोन टायमाला?
हा, 12 लिटरच्या बोलीत. दोन टायमाचं 12.
दोन टायमाला 12 लिटर आहे.
हा,
वा, मोबाईल नंबर सांगा.
थांबा आलो. 95 27 13 48 87.
हा ठीक आहे, करा व्यवहार करा, चालतंय. मित्रांनो गिराईक चालू आहे इकडे. ह्या गाईचे त्या ठिकाणी मालक तिकडे गेले. राम राम मालक, गाव कुठला आहे?
राम राम. फलटण.
हा, फलटण.
फलटण.
कसे आहे दाताला?
चौशी तू तर आहे.
साय दाते काय?
हा.
की वेत वेत किती आहे?
दुसरा.
दुसऱ्या वेत साय दाते. मित्रांनो बघून घ्या, गाई शेतकऱ्याजवळचे. काय किंमत होईल?
90,000.
90,000. दूध किती देते म्हणला?
10 10.
10-10 लिटर देते. बर, धार काढून देते काय अडचण नाही?
कुणी बी दारा काढून काय अडचण नाही.
बाला बिला दाताला कशी म्हणला?
काय ना बिगर बाला. सायदा ते.
साय जाते. बर, तर 90,000 मालकाने किंमत सांगली. मित्रांनो बघून घ्या, लांब सडक गाय. व्यायला किती दिवस बाकी आहे का विले?
येलेले.
कधी येले?
6 दिवस झाले.
बर, फायनल काय होईल किंमत द्यायची?
कमी जास्त 70-75ला देऊन टाकू.
70 पर्यंत सुटेल. मोबाईल नंबर द्या.
8600 408 405.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो बघून घ्या. राम राम. गाव कुठलं आहे?
मळवली,
कुठं आलं?
येळापूर जवळ.
वेळापूर जवळ. ही किती वेळात आहे गाय?
दुसरी येताची सायदाती.
दुसऱ्या येत आहे सायदा ते टॉप क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. काय सांगली किंमत?
15 दिवस टायमिंग आहे अजून. तरी 1.45 सांगतोय.
1.45. पहिल्या पहिल्या तर दूध किती दिले?
11-11 लिटर दूध दिलाय.
11 लिटर दूध दिले. मित्रांनो बघून घ्या, गॅस वगैरे कशी शिरा चांगली आहे त्या दुधाला. शेतकऱ्याजवळ आहे, दुधाला चालेल, चांगली चालते दुधाला.
हो, आंतर बिंतर भरपूर आहे गायला.
हा, अंतर चांगला आहे गाय, मोबाईल मध्ये बसत नाही.
1.45.
तर बघून घ्या, आता गिरायक आल्यामुळे ह्यांच्या खऱ्या किमती सांगत नसतात मित्रांनो. तर काय होईल द्यायची किंमत?
काय व्यवहारा बस काही कमी जास्त होईल.
1.25 लाखाला सुटेल ना?
नाही सर, मागणी झाली एक वीसची.
किती? 1.20 ला?
एक वीसची मागणी झाली.
बर, कितीपर्यंत देणार?
काय बसलं व्यवहाराला कमी जास्त करून देऊ.
तरी तुमची अपेक्षा काय?
काय 1.40ला.
1.40. मोबाईल नंबर सांगा.
9922766813.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघून घ्या, टॉप क्वालिटीची गाय 1.40 पर्यंत व्यवहार होऊन जाईल असं यांचं म्हणणं आहे. 11-11 लिटर आरामात दूध दिलं असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. शेतकऱ्याजवळ जे ठेपायला वगैरे चांगले अजून कच्चे वेल्यानंतर दूध देईल मित्रांनो असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण पुढील व्हिडिओ तयार करू. कुणाकडला आहे? तुमचा आहे? तुमचा आहे मावशी? बर, ही माईक काय बरं इथं लावतो. किती वेळ आहे तुमची?
दुसऱ्या.
दुसऱ्या. पहिल्या त्याला दूध किती दिले?
8-9 8-9 चालली.
8-9 चालले का?
गिरीमधली गाय आहे, गिरीमधली. गिरीमधली गाय आहे.
गिर गाय मधले होय?
हा.
बर, बघून घ्या मित्रांनो. आता किती दिवस बाकी आहे तिला? 10-12 दिवस घेईल. किती किंमत सांगताय?
किंमत 70 सांगितली.
70 सांगितले का? मागडले आता केवढ्याला? 50ला मागडले. किती आलं तर मावशी देणार आहे?
55ची आमची अपेक्षा आहे. आम्ही शेतकरी आहे, आम्ही काय व्यापारी नाही.
शेतकरी व्यापारी नाही. 55,000 आलं का देणार आहे?
देणार.
बर, <clears throat> तर मित्रांनो बघू शकताय 55,000 आलं का मिळून जाईल. अजून जरा कच्चे आहे काय?
10-12 दिवस अवकाश आहे, 10 दिवस तर आहे नक्की.
आणि दात कसं म्हणलं?
दोषी आहे.
दुसरं. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगता येईल? सांगा.
78 75 24 46 04.
हा हा हा. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर ह्यांनी त्या ठिकाणी संपर्क नंबर दिलेला आहे, संपर्क साधून ही गाय कलेक्ट करू शकताय. धन्यवाद मावशी. तर मित्रांनो बघू शकताय बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. HF गाईचा बाजार तुडुंब भरलेला आहे. व्यापाऱ्यांच्या गायी या ठिकाणी. गाई बघून घ्या बाजारामध्ये. टॉप क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण या गाईचा संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. अगदी देखणी, जरा पुढं व्हा मामा. अगदी देखणी गाय, किंमत वगैरे माहिती घेऊ. तुमच्याकडले आहे? एकदम गुलाबाच्या पाकळ्यात तिला सजवले एकदम.
वस्तू तशी अण्णा.
वस्तूच तशी. हा, किती वेंदा ही?
पहिला राय दोन दात वस्त्र आहे.
पहिला रो दोन दात आहे, सोडून दाखवलाय मला. फिरवा जरा, बघून घ्या मित्रांनो. पहिला रो दोन दात, टॉप क्वालिटीचा मोठ्या मापाचा लागलेला वासरू आहे. एकदम गुलाबाची पाकळ्यात गळ्यात घातली त्या हार तिच्या.
हे.
बघून घ्या ठेपा वगैरे कसा आहे. फिरवा.
हा, हाय हाय, या पुढं. किंमत काय सांगताय मालक?
ती 2,25,000.
2 लाख 2 लाख 25, 2.25 लाख.
25.
या मालकानं 2.25 लाख किंमत सांगितली मित्रांनो. कितीपर्यंत सुटेल द्यायची किंमत?
2 लाख काय वरनं द्यायची बघा.
2 लाख काय आतनं काय होईल नाही.
आतनं नाही काय.
दूध किती दिलं आता पहिल्यांदा हे?
दूध पहिल्या येताला 25 लिटर दूध देईल.
दिल पैसे फिटते ना 2 लाख.
होय. 2 लाख हौसाचा माल आहे ते.
हा,
ह्या येताला फिटत नाही, पुढल्या येताला मात्र गाई 2.5 लाखालाच विकायची.
2.5 लाखाला विकून दुधात पैसे बी होते असं म्हणताय काय?
हा, हो.
बर, <coughs> मोबाईल नंबर सांगा.
9075335291.
व्यापार आहे तुमचा?
व्यापार.
काय बोलीत देताय काय?
गया ही जी काय बोली नाही, पहिला राय.
हा,
दुसऱ्याची बोली आहे. दुसऱ्या तिसऱ्या येत असल्या.
तरी ह्याचं भांड्याचं हे तर दिलाय.
हे भांड्या साडाच बोली आहे.
बर, ठीक. मोबाईल नंबर दिलाय, धन्यवाद.
दिला.
शेतकरी मित्रांनो, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन बऱ्यापैकी कालवडी म्हशी, कालवडी HF गाई दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा व्हिडिओ इथं थांबूया मित्रांनो. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा.